नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, तर आता चक्क आपल्या अर्जुन ने मधूभाऊंना न्याय मिळवून दिलेला आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तुम्हाला माहीतच असतं की मधुभाऊंना खोट्या आरोपावरती मधुभाऊंवरती खूप सारे खोटे आरोप केलेले असतात, परंतु हे सगळं केलेलं असतं महिपत शिकरे आणि त्या देशमुख बाईने. कारण की या दोघांना देखील वाटत असतं की मधुभाऊ कधी देखील सुटू नयेत, त्यांना कायमची ती शिक्षा भेटावी, कारण की त्यांनी कोणताच गुन्हा केलेला नसतो. कारण की हे सगळं महिपत शिकरेला वाचवण्यासाठी ती देशमुख बाई करत असते. पण हे कितपत योग्य आणि अयोग्य आहे हे सगळं आपल्याला माहीतच आहे. कारण की ह्या सगळ्यामध्ये मोठी विलन असते ती प्रिया. कारण की त्या प्रियाला वाटत असतं की सायली आणि तिचा बाप हे दोघेजण देखील या घरातून निघून जावं, कारण की तिला त्या घरामध्ये राज्य करायचं असतं आणि सगळ्यांना काही अडकवायचं असतं. पण हा सगळा काही मूर्खपणा असतो त्या प्रियाचा, कारण की तिला माहीत नसतं ती जे सगळं काही करते हे सगळं तिच्या अंगलट असलं भयानक येणार आहे की त्यावेळेस तिला तिच्या कर्माची शिक्षा अशी भेटणार की तिने विचार देखील केला नसेल. पण त्याच्यानंतर मधुभाऊंना आपल्या अर्जुन हा त्यांना योग्य तो न्याय मिळवून देतो. कारण की देशमुखबाईंनी किती जरी खोटे आरोप लावले मधुभाऊंवरती तरी आपला अर्जुन सगळे काही पुरावे गोळा करतो. कारण की तुम्हाला माहीतच असेल की ह्या महिपत शिकरेने जे काही जुने खून केलेले असतात ह्या सगळ्याचा आरोप आपल्या मधुभाऊंवरती लागलेला असतो. कारण की आश्रमाच्या अवतीभोवती जेवढे काही खून सापडत असतात ह्या सगळ्यांवरती मधुभाऊंवरती त्यांना आरोप लावलेला जात असतो. परंतु अर्जुनना आणि सायलीला माहीत असतं की काही जरी झालं तरी मधुभाऊ वाचले पाहिजे, मधुभाऊंनी काही देखील केलेलं नाही.
मधुभाऊंना
वाचवण्यासाठी अर्जुन चक्क वाटेल तेवढी सगळी मेहनत करतो आणि सायलीच्या मदतीने मधुभाऊंना वाचवतोच. परंतु शेवटी हा महिपत शिकरे देखील खूप हुशार असतो, कारण की तो दामिनीच्या मदतीने सगळं काही अर्जुनला रस्त्यावरून भटकवण्याचा प्रयत्न करत असतो. कारण की त्याला माहीत असतं की आपण जर सापडलो तर सगळा खेळच खल्लास होईल. त्याच्यामुळे महिपत शिकरे म्हणतो की काही जरी झालं तरी आता हीच योग्य ती वेळ आहे की आपल्याला कायमचं त्या अर्जुनला किंवा त्या मधुभाऊला दोघांपैकी एकाला तरी संपवलं पाहिजे. परंतु चक्क हा मधुभाऊंना किंवा अर्जुनला संपवण्याचा प्लॅन हा महिपत शिकरे करत असतो. पण महिपत शिकरेला माहीत नसतं की त्यांनी किती जरी कान आणि कितीतरी प्रयत्न केला तरी देखील अर्जुनला काही देखील होऊ शकणार नाही. कारण की अर्जुनच्या सोबत असते सायली. कारण की अर्जुन आणि सायली दोघेजण मिळून देखील ह्या महिपत शिकरेचा चांगलाच माज उतरवतात. आणि तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की या देशमुख बाईला आणि महिपत शिकरेला दोघांना देखील योग्य ती शिक्षा देखील होते आणि आपल्या मधुभाऊंना योग्य तो न्याय देखील मिळतो. तर पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.